लाईव्ह मराठीच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. शिवमहिमा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण उत्तरेश्वर महादेव मंदिराबद्दल जाणून घेणार आहोत. कोल्हापुरातील उत्तरेश्वर पेठेतील श्री महादेव मंदिराला प्राचीन इतिहासाची पार्श्वभूमी आहे. चालुक्य राजाच्या कारकिर्दीमध्ये इसवी सन 610 साली तत्कालीन डोंगरावर या मंदिराची स्थापना झाली. या मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी पद्धतीचं असून याचा गाभारा आणि उंच पिंड विलोभनीय आहे. पूर्वी मंदिराला कळस नव्हता. अलीकडच्या काळात या मंदिराचं कलशारोहण करण्यात आलं. मंदिराचा परिसर हवेशीर आणि मोकळा असून मंदिराच्या मागील बाजूला असणारं पिंपळाचं उंच झाड परिसराची शोभा वाढवतं. महादेव गोविंद रानडे ज्यावेळी कोल्हापूरला न्यायाधीश होते त्यावेळी ते एकदा या मंदिरात आल्यानंतर त्यांना ते खूपच आवडलं. न्यायमूर्ती रानडे यांनी मंदिराच्या डागडुजीसाठी ट्रस्ट बनवून प्रथम समोरचा सभामंडप बांधला. हा सभामंडप त्यावेळी मंगलोरी कौलांचा होता. नंतर kolhapur महापालिकेने सध्याचा सभामंडप बांधला. या मंदिराची अनेक वैशिष्ट्ये आहेत. गाभाऱ्यात सुमारे 5 फूट उंचीची महादेवाची पिंड आहे. या पिंडीची दिशा उत्तरेकडे असल्याने याला उत्तरेश्वर महादेव असं म्हटलं जातं. गाभाऱ्यामध्ये पार्वती आणि गणेशाची मूर्ती असून महत्त्वाचं म्हणजे इथला नंदी हा गाभाऱ्यामध्ये आहे. या मंदिराचे पूर्वीपासूनचे व्यास नावाचे पुजारी होते, पण त्यांचे आता कोणी वंशज इथे नसल्याने परिसरातील नागरिक रोज पूजा अर्चा करतात. मंदिरामध्ये महाशिवरात्रीला आणि श्रावण सोमवारी उत्सव साजरा केला जातो. श्रावणात दुसऱ्या सोमवारी महादेवाची विशेष पूजा बांधली जाते. जागृत देवस्थान समजल्या जाणाऱ्या या मंदिरात श्रावण महिन्यात भाविकांची एकच गर्दी असते. लाईव्ह मराठी परिवारातर्फे उत्तरेश्वर महादेवाला साष्टांग नमस्कार.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.